लोकसभेच्या पहिल्या अधिवेशनात राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील चर्चेदरम्यान सभागृहात जोरदार खडाजंगी पाहायला मिळाली. विरोधी पक्षनेते rahul gandhi यांनी सोमवारी 1 जुलै रोजी अग्निवीर योजनेवरून सरकारला धारेवर धरलं. केंद्र सरकारच्या अग्निवीर योजनेत शहीद दर्जा दिला जात नाही, असे rahul gandhi यांनी सभागृहात सांगितलं. याशिवाय शहीद झालेल्या अग्निशमन जवानांच्या कुटुंबियांनाही भरपाई दिली जात नसल्याचा आरोप गांधींनी लगावला. यामध्ये त्यांनी महाराष्ट्रातील शहीद अग्निवीर अक्षय गवते यांचा उल्लेख केला. या संदर्भात शहीदांच्या कुटुंबियांनी मात्र वेगळीच माहिती दिली आहे. rahul गांधींच्या दाव्यानंतर आता शहीद अग्निवीर अक्षय गवते यांच्या वडिलांनी मोठा खुलासा केला. महाराष्ट्रातील बुलढाणा येथील पहिला अग्निवीर शहीद अक्षय गवते यांचे वडील लक्ष्मण गवते यांनी त्यांना एकूण 1 कोटी 10 लाख रुपयांची भरपाई मिळाल्याचं स्पष्ट केलं. आतापर्यंत त्यांना विम्याचे 50 लाख रुपये तर इतर 50 लाख आणि राज्य सरकारकडून 10 लाख असे 1 कोटी 10 लाख रुपये त्यांना मिळाले असल्याचं सांगण्यात आले. मात्र त्याचवेळी अजूनही अक्षय गवतेला शहीद हा दर्जा शासनाकडून देण्यात आला नसल्याची खंत अक्षय गवते यांच्या वडिलांनी व्यक्त केली आहे. लष्कराच्या वेबसाईटनुसार अग्निवीरच्या ड्युटीवर असताना मृत्यू त्याला 48 लाख रुपयांचे विमा संरक्षण, 44 लाख रुपये अनुग्रह रक्कम, 4 वर्षांसाठी पूर्ण वेतन आणि सेवानिधीसोबतच सरकारमध्ये जमा केलेल्या रक्कम आणि सरकारचं योगदान दोन्ही मिळते. कर्तव्यावर नसताना अग्निवीरचा मृत्यू झाला तर कुटुंबाला 48 लाख रुपयांचा विमा संरक्षण आणि सेवानिधीमध्ये जमा केलेली रक्कम आणि सरकारचे योगदान मिळते. त्याचवेळी अपंगत्वाच्या बाबतीत अग्निवीरला अपंगत्वाच्या पातळीनुसार 100%, 75% किंवा 50% पूर्ण पगार आणि सेवा यावर अवलंबून 44 लाख रुपये, 25 लाख किंवा 15 लाख रुपये मिळतील. तसेच 4 वर्षापर्यंतचा निधी आणि सेवा निधीमध्ये जमा केलेली रक्कम आणि सरकारचे योगदान मिळते.